नमस्कार, DSD मराठीच्या शॉर्ट बायोग्राफीच्या आजच्या भागात आपण माहिती घेणार आहोत सरस्वती पुत्र जगदीश खेबुडकर या लेखणीच्या जादूगाराची. कोल्हापूर राधानगरी रस्त्यावरील खेबवडे हळदी हे छोटंसं गाव. या गावातील एक प्राथमिक शिक्षक. या शिक्षकाच्या पोटी 10 मे 1932 या दिवशी जगदीश खेबुडकर यांचा जन्म झाला. वडील नोकरीला, घरात मास्तरांची शिस्त, शिवाय ते खेडेगाव, शेती व गाईगुरे यामुळे अत्यंत नैसर्गिक वातावरणात त्यांचे बालपण गेले. पण वयाच्या 16व्या वर्षी त्यांच्या जीवनात एक अत्यंत धक्कादायक प्रकार घडला. त्यांच्या 16व्या वर्षी 1948 साली महात्मा गांधी यांची नथुराम गोडसे याने हत्या केली. पण यामुळे समाजात दंगल उसळली. या दंगलीत खेबुडकरांचेही घर जाळलं गेलं होतं. त्यावेळी त्यांची जी अवस्था झाली यातून त्यांच्यातील कवी जागा झाला आणि आपल्या वेदना मांडायला लागला. दंगलीच्या संकटातून यांचा परिवार कसाबसा सावरला. यानंतर 4 ते 5 वर्षात त्यांनी मॅट्रिक पूर्ण केली. औषधाच्या कंपनीत नोकरी करायला लागले. हे करत असताना त्यांना STC ही परीक्षा दिली आणि ते शिक्षक झाले. या शिक्षकाने साऱ्या मराठी जनांना ज्ञानाचा, मनोरंजनाचा धडा दिला. हे नोकरी करत असताना ते कविता लिहायचे. यावेळी सांगली आकाशवाणीसाठी गाणी लिहिण्याची ऑफर त्यांना आली आणि अत्यंत सुंदर गाणी त्यांनी लिहिली आणि संगीतकार वसंत पवार यांनी संगीत दिले. याच माध्यमातून त्यांना चित्रपटात संधी मिळाली. 1932 साली आलेल्या रंगल्या रात्री अशा साठी त्यांनी लावण्या लिहिल्या. यानंतर त्यांना चित्रपटांची रांग लागली. संगीतकार राम कदम आणि खेबुडकर यांची जोडी जमली आणि त्यांनी सर्व प्रकारची गाणी लिहिली. त्यांनी 60 वर्षात 350 चित्रपटांसाठी सुमारे 2750 गाणी लिहिली. 26 चित्रपटांचे कथा, पटकथा, संवाद लिहिले. देवघर नावाच्या चित्रपटाची निर्मितीही केली. त्यांचे गाजलेले चित्रपट होते पिंजरा, सवाल माझा ऐका, केला इशारा जाता जाता, आम्ही जातो आमच्या गावा, सुगंधी कट्टा, बाळा गाऊ कशी अंगाई यातील गाणी आजही लोकप्रिय आहेत. त्यांना महाराष्ट्र राज्य सरकारचे उत्कृष्ट गीत लेखनाचे अनेक पुरस्कार लाभले. V. Shantaram पुरस्कार, गदिमा पुरस्कार, P. Savalaram पुरस्कार व संगीतकार राम कदम पुरस्कार असे पुरस्कारही प्राप्त झाले. असा हा महान कलाकार मूत्रपिंडाच्या आजाराने आजारी पडला आणि 3 मे 2011 या दिवशी कोल्हापूर इथे त्यांचे निधन झाले. या सरस्वतीच्या लाडक्या पुत्राला DSDच्या वतीने मानाचा मुजरा. पुन्हा भेटू नवीन भागात, तोपर्यंत धन्यवाद.